अखेरीस युवराजपदावर युधिष्ठिरचा अभिषेक झाला. दुर्योधनाच्या चेहऱ्यावर कुटील हसू होते. दुसऱ्या दिवशी अर्जुन राजकुमारी सुभद्रेला भेटायला गेला. सुभद्रा ही वासुदेव आणि रोहिणी यांची कन्या तसेच कृष्ण आणि बलराम यांची लहान बहीण होती. असे म्हणतात की कृष्णाने वासुदेव आणि देवकी यांची कारागृहातून सुटका केल्यानंतर सुभद्रेचा जन्म झाला. त्यामुळे एखाद्या राजकन्येप्रमाणे ती वाढली. स्कंदपुराणानुसार पूर्वजन्मी सुभद्रा ही गालव या ऋषींची कन्या माधवी होती. एकदा ते विष्णूकडे गेले तेव्हा निरागस माधवी विष्णूजवळ बसली. त्यामुळे क्रोधित होऊन देवी लक्ष्मीने तिला शाप दिला की पुढील जन्मी तू अश्वमुखी होशील. लक्ष्मीचा शाप खरा ठरला. तिचा जन्म होताच कृष्ण आणि बलरामाने ब्रह्मदेवाची प्रार्थना केली, ज्यामुळे ती भद्रमुखी झाली. म्हणून तिला सुभद्रा नाव पडले. सुभद्रा म्हणजे सुमंगल. सुभद्रा ही कृष्ण आणि बलराम यांची लाडकी लहान बहीण होती. आजही जगन्नाथपुरीमध्ये या तिघांच्या मूर्ती आहेत आणि दरवर्षी रथयात्रेत सुभद्रेचा एक रथही असतो. कृष्णाने तिच्याकडे पाठवलेल्या रत्नामुळेच अर्जुन खऱ्या राजा द्रुपदला ओळखू शकला होता. सुभद्रेची द्वारकेला जाण्याची तयारी सुरू होती. तोच कुंती तिथे आली. ती चिंताग्रस्त होती. कुंती म्हणाली, सुभद्रा आज द्वारकेला निघणार आहे, पण मी असं ऐकलं आहे की कालयवन तिथेच ठाण मांडून बसला आहे. तू हिला द्वारकेला सुखरूप पोहोचवून दे. अर्जुनचा दुर्योधनवर विश्वास नव्हता. तेव्हा कुंती म्हणाली, दुर्योधनने पण आता युधिष्ठिरला आपला युवराज म्हणून स्वीकारले आहे. त्यामुळे नाईलाजानेच अर्जुन मजल दरमजल करत सुभद्रेबरोबर द्वारकेच्या दिशेने निघाला. एके ठिकाणी विश्रांती करत असताना अर्जुनला झोपेत आवाज आला, अर्जुन वाचवा, भ्राता कृष्ण वाचवा मला. कालयवन आला होता. त्याने सुभद्रेचे हरण केले होते. एका उंच कड्याच्या टोकाशी तो सुभद्रेचे केस पकडून उभे होता. अर्जुनने त्याच्यावर बाणांचा वर्षाव सुरू केला, परंतु कालयवनवर त्याचा काहीच परिणाम होत नव्हता. त्याने चिडून सुभद्रेला कड्यावरून वाहत्या पाण्यामध्ये ढकलून दिले. अर्जुनने पण तिच्या मागे त्या पाण्यामध्ये उडी घेतली. दोघेही वाहत पाण्याच्या तळाशी पोहोचणार एवढ्यात पाण्यामध्ये वलय निर्माण होऊन दोघेही सुखरूप वर आले. तिथे श्रीकृष्ण आला होता.
तेवढ्यात कालयवन तिथे आला. अर्जुनने धनुष्याला बाण लावला. कृष्ण म्हणाला, पार्थ, तुझ्या बाणांनी किंवा माझ्या सुदर्शन चक्राने पण हा मरणार नाही. अर्जुन म्हणाला, मग? कृष्ण हसत म्हणाला, कोणीतरी म्हटले आहे की जर आपण समोरच्यापासून आपला बचाव करू शकत नाही तर तिथून पळून जाणे हाच एक सर्वोत्तम उपाय आहे. आणि कृष्ण पळू लागला. त्याच्या मागे कालयवन होता. अर्जुन आणि सुभद्रा झाडामागून ते पाहत होते. अर्जुन उपहासाने म्हणाला, तुझा भ्राता तर युद्ध करायचे सोडून पळत आहे. सुभद्रा चिडून म्हणाली, भ्राता कृष्ण जे करतात त्यामागे काहीतरी कारण असते. दोघेही पळतच एका गुहेत गेले. थोड्या वेळाने कृष्ण हसत बाहेर आला. सुभद्रेने विचारले, भ्राता, तो कालयवन? कृष्ण म्हणाला, त्याची राख झाली. अर्जुन आश्चर्याने म्हणाला, माधव, हे कसे झाले? कृष्ण म्हणाला, तुम्हाला महाराज मुचकुंदविषयी माहीतच असेल, ज्यांनी देवांना राक्षसाविरुद्ध लढाईत मदत केली होती. तेव्हा इंद्राने त्यांना वरदान दिले की जो कोणी तुला झोपेतून जागे करेल तो भस्म होईल. मी फक्त त्या दोघांची सांगड घातली. बोलतच तिघेजण द्वारकेला पोहोचले. सुभद्रेला द्वारकेत सोडून कृष्ण विदर्भाकडे जायला निघाला. तेव्हा अर्जुनही त्याच्याबरोबर निघाला रुक्मिणीसाठी.